पंचायत सध्या नाही तुमचं चालू असा कार्य नमस्कार माझे नाव डॉक्टर गौरी सुभाष शिरोडकर हा शिरोडा जिल्हा पंचायत मतदारसंघ ह्या मतदारसंघातल्या बी जे पीचे उमेदवार म्हणून या फावटी इलेक्शनाक उभे राहिलेले असा आणि सध्या कॅम्पेन चालू असा डोर टू डोर कॅम्पेन चालू आहे बूथ लेवल जे आमचे एक राऊंड ऑलरेडी झाला आणि आता कार्यकर्त्यांचे मिटिंग्स बी फाल्यान स्टार्ट जातले आणि डोर दो टू डोर कॅम्पेनिंग बरो प्रतिसाद मिळतो सगळे कॅम्पेन आम्ही झाले आता पाच सीस डोर टूर सो कॉर्नर कॉर्नर मिटींग जाता जातली आज फाल्याच्या सगळे अजून तुमका म्हणतो पार्टीचे सिंबॉल आसा बाकीचे सिंबॉल अलॉटमेंट जातू बाकीचे काम सुरू जातले पण हार्डली थोडे दीस मेळटा तुमका पांच स दीस सो पांच स दिसा भितर सगळे आनी एक दोन राउंड जावंक शकता तुमचे काम मिटींग्स तर डेफिनेटली जातल्यो डोर टू डोर बी हा प्रयत्न चालू आसा म्हणजे म्हणजे सकाळचो सांजो फूल टायम चालू जितले जाता तितले मॅक्सिमम कवर करपाक पळयतले पूण तरी असं कसे सगळे डोर दो टू डोर जरी जायना म्हणजे कसे डेली काम चालूच असतं ऑन फील्ड म्हणून सो समके असे हे ना की पावना जे किती तरी हे उरतले असे म्हणून लोकांकडे ऑन फील्ड कायम चालू असं सो लोकसंपर्क तसं बरं असा कार्यकर्ते कसे आता सध्या प्रचार कार्यकर्ते एकदम बरे उमेदीन असतात सगळे म्हणजे कोण एक मंडळ कमिटी पासून ते आमचे बूथ लेवल कार्यकर्त्यांपर्यंत सगळे महिला म्हणत तुमचे सिनियर कार्यकर्ते जेंट्स असतात किंवा युवा भुरगे जे असतात सगळे बरे उमेदीन आपले आपले बरोबरी माझ्या बरोबर बी भोव त्याशिवाय ते आपले वेगळे पद्धतीने आपल्या लेवलावर so काल सुद्धा पहिले युवा खूपशे जाण आशिल्ले सो so युवा तुझो एक कार्यक्रम ठेव युवा आमचे सांगपाचे म्हणजे फाटले काही एक्टिविटीज केल्यात तो वेगवेगळे ग्रुप्स असे करून हावे काम केले आसा त्यांचे बरोबर उदाहरणार्थ युवा धी शिरोडा जो एक आर्ट एन्ड कल्चर रिलेटेड ग्रुप तितूंतल्यान आमी भुरग्यांक त्यांचे जे टेलंट स्किल असा ते आणि वाढोपाल आणि त्यांना वेगवेगळे स्टेजीर प्लेटफॉर्म मेळचो ह्या उद्देशान तो ग्रुप त्याच त्याचबरोबर आमची हेल्पींग हेड्स ऑफ शिरोडा म्हणून एक ग्रुप असा जितूंतल्यान आमी आमची सोशल इश्यूज ड्रायव आसूं किंवां ब्लड डोनेशन कॅम्प मागीर जे कुत्रे माजरां खातीर स्टरलायझेशन कॅम्प्स असू दे गोरवां खातीर तांची कितें राखण करपाक जाय अशे वेगवेगळे सोशल इशू म्हणजे भुरग्यांक घेवन हितून सगळे युवाच भुरगे आसात जे गांवचे सगळे एकठांय येवन आमी ते काम करतात सो तांची अपेक्षा कितें दिसता तुमकां अपेक्षा म्हणजे ते एक्चुली उमेदीर आसा की आतां एक झेड म्हणून आमी निवडून आयले काय तांकांय बीन ती एक ऑथोरिटी मेळटली की ह्या कामान आमकां आनीक मोठे प्रमाणान बरें काम करपाक मेळटलें मागीर इवन आमचे स्पोर्ट्स रिलेटेड सुद्दां आमचे एक्टिविटीज चलता आमचो शिरोडा यूथ क्लब एक क्लब आसा तशें इतर क्लबूय आसात म्हणजे सगळ्या क्लबांचे एक्टिविटीज आनीक वाडोवपाक आणि वाढवली स्पोर्ट्स रिलेटेड इन्फ्रास्ट्रक्चर आणि बरे डेव्हलप करतात पंचायती किती येतात दोन पंचायती शिवडा पंचायत आणि पंच पंचायत सरपंच पंचोर्ट मिळतो एकदम माझ्या बरोबर आता सगळे सरपंच पंच मेंबर कार्य प्रचारा भोवतात तसेच आदले पी जे आशिल्ले नारायण तेंचेय काम भरपूर बरे आसा म्हणजे तेणी इतलीं खूप कामां केल्लीं आसात आणि तांचोय बीन बरं आधार असा म्हणजे डेली ते माझ्या बरोबर प्रचारक असतात आणि बरं प्रतिसाद मिळत त्यांचे so, मतदारांना आता तुम्ही अपील करता मतदारांके अपील म्हणजे म्हाका एक बरी संधी मेळ्या पक्षाच्या आशिर्वादान आणि आधारांशी आमची अध्यक्ष दामूबाई आसा किंवा आमचे सी एम सर डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या आधारान एक संधी मेळ्या की तुमकां रिप्रेझेंट करपाक सगळ्या वॉटर्सांना आणि ह्या संधीचे हांव म्हणटा आमकां एक बरो उपयोग करून घेवपाक जाय आमी चडान चड मेजोरिटीन हो सीट आमी निवडून हाडपाक जाय आनी फुडलीं पांच वर्सां खातीर आमकां जें जें कितें झॅड पी चे माध्यमांतल्यान जें जें फंडाचें हितूंतल्यान आमकां डॅवलॉपमेंट करपाक मेळटलें तें मागीर महिला सशक्तीकरण आसूं युवा सशक्तीकरण आसूं कि वा किंवां आमचे शेतकरी आनी इतर जे आमचे लोक आसात तेंकां सगळ्यो सुविधा पावोवपा खातीर डॅवलॉपमेंट करपा खातीर आमी एक टीम वर्क अशें करुंया आणि त्या खातीर आता ह्या सध्या आठ धा दिसा मदीं आमी मातशें नेटान काम करून चडान चड -सड़ मेजोरिटीन जिखपाक पळोवया हें मातशें सगळें सो so, महिला खातीर कितें चिंतलां तुमी महिला खातीर खूब विचार जाता एक्चुली हांव महिलांचे हितून सामके खूब वर्सांनी म्हणजे हें म्हणटा तशें इनवॉल्वड आसा सेल्फ हेल्प ग्रूप फॉर्मेशना पासून म्हणजे दोन हजार सातांक आठांक आमी सुरू केल्लें शिकता आसतना एक्चुअली कॉलेजीन आसतनाच्यान हांव त्या हितून इनवॉल्वड आसा आनी आमचें फेडरेशन जाल्लें आसा सेल्फ हेल्प ग्रुपांचें आणि तिथुतल्यान भरपूर एक्टिविटीज उदाहरणात हँडलूम सेंटर्स आमची शिरोडा गावांत स हँडलूम सेंटर्स चलतात जितून शंबर वयर बायलां हँडलूमाचे प्रॉडक्ट म्हणजे कुणबी साडी कुणबी शोध अशे आयटम्स तयार करतात त्याशिवाय आमकां स्त्री शक्ती म्हणून जे आमचे डी आर डी एचे जे, आ, जे चलता योजण त्याच्या अंतर्गत आमकां पूर्ण सावथ गोवा खातीर जे ट्रेनिंग सेंटर आसा सेल्फ हेल्प ग्रुपाचे ग्रुपचे ते ट्रेनिंग सेंटर आमचे हांगचे फेडरेशनाचे अंडर चलतात सो अशी ऑलरेडी काम चालू आसात आणि आणखी भरपूर मुखार येवजण आसा जी निश्चित झेडपी म्हाका करपाक कर